नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शुभम आणि तुम्ही बघत आहात Krushi king YouTube channel. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बरेच सारे शेतकरी मित्रांचं विहिरीचं पाणी कमी पडलं आहे. बऱ्याचशा भागामध्ये विहिरीला पाणी म्हणजे मोटर चालते 1 तास, 2 तास, 3 तास आणि त्या कारणामुळे बरेच सारे शेतकरी मित्रांची मोटर पण जळते, कारण की मोटर उघडी पडते आणि त्या कारणाने मोटर पाणबुडी मोटर जी असते ती जळून जाते. मित्रांनो, त्यावरच आपण कृषी किंगने एक पर्याय शोधला आहे, बनवला आहे मित्रांनो ड्राय रन ऑटो स्विच. ह्या अगोदरसुद्धा तुम्ही व्हिडिओ बनवला बघितले असेल मित्रांनो. तर मित्रांनो, इथं माझ्या पाठीमागं बघत आहात तुम्ही, हा आहे आपला ड्राय रन ऑटो स्विच. आता ड्राय रन ऑटो स्विच बरेच सारे शेतकरी मित्र म्हणतील की याचा काय उपयोग, तर मित्रांनो याचा असा उपयोग की आपल्या विहिरीचं पाणी जेव्हा संपून जातं, म्हणजे आपला नॉर्मली ॲटोसारखं तर काम करणार, लाईट आल्यावर ते ॲटोमॅटिक चालू करणार आणि जेव्हा आपल्या विहिरीचं पाणी संपेल त्यावेळेस आपली मोटर ॲटोमॅटिक तिथं बंद करणार. म्हणजे यांनी काय होणार मित्रांनो, आपल्या शेतामध्ये जे विहिरीला जे म्हणजे शेतातली जी विहीर असते तिचं जर पाणी संपलं तर ती ॲटोमॅटिक आपली इथे मोटर बंद करतं. आपल्याकडे तीन पद्धतीत ॲटो उपलब्ध आहे. एक मोबाईल ॲटो आहे, एक ड्राय रन ॲटो आहे आणि एक टायमर ॲटो आहे. तुम्ही जर मला व्हॉट्सअपला मेसेज केला कोणत्या ॲटोबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे, तिथं तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटून जाईल. आणि आपलं कोणतंही प्रोडक्ट तुम्ही जर मागवलं तर आपली COD सुद्धा अवेलेबल आहे. फक्त बुकिंग चार्ज तुम्हाला जे काय थोडंफार अमाऊंट तुम्हाला पहिले द्यावं लागतं. मित्रांनो, हे ड्राय रन ऑटो स्विच, आता याचं काम जसं मी तुम्हाला सांगितलं, याचं आणखीन एक फीचर बाकी आहे. मेन फीचर कोणचं की आता मी सांगितलं तुम्हाला लाईट आल्यावर समजा रात्री 12 वाजता लाईट येणार, 12 वाजता आपली मोटर चालू होणार, 2 तास मोटर चालणार. जेव्हा आपलं विहिरीतलं पाणी संपेल त्यावेळेस ॲटोमॅटिक आपली मोटर बंद होणार. कशामुळं? पाणी संपल्यामुळं बंद होणार, ड्राय रनमुळे बंद होणार. आणि मित्रांनो, आता सपोज तुमचं विहिरीला पाणी वापस 2 तासानंतर येणार आहे, ठीक आहे, तर याच्यात आपण टाईम सेट करू शकतो, 2 तास मोटर बंद राहा म्हणून. 2 तास बंद राहील, त्याच्यानंतर वापस 2 तासानंतर चालू होईल. म्हणजे आपण रिस्टार्ट टाईमसुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. आणि मित्रांनो, अशा पद्धतीने हा आपला ड्राय रन ऑटो आहे. शॉर्टली व्हिडिओ बनवला आहे, जास्त लंबा व्हिडिओ खेचला नाही, कारण की मित्रांनो तुमच्या लक्षात लगेच यावं आणि लवकरात लवकर तुम्ही ड्राय रन ऑटो स्विचबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटली असेल, चांगला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्याकडे एक टायमर ऑटो स्विच आहे. टायमर ऑटो स्विच एकदम बढिया काम करतो, ज्याचं बी वर्किंग कसं आहे त्याची व्हिडिओ तुम्हाला पाठवून येते, फक्त व्हॉट्सअपला तुम्हाला मेसेज करायचा आहे. चला मित्रांनो, भेटू अशा नवीन तोपर्यंत जय जवान जय किसान.